महापालिकेच्या वतीनं शहर सुधारणा आराखडा तयार करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहर सुधारणा आराखडा तयार करण्यात येत आहे. त्यासाठी शहरातील नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा ठरणार आहे. यासाठी सूचना मागवण्यात येत असून महापालिकेनं गुगल लिंकवर एक फॉर्म तयार केला आहे. तो फॉर्म भरून आवश्यक त्या सूचना कराव्यात असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. दरम्यान याबाबत त्यांनी अधिक माहिती देताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं.
मी आज या माध्यमातून सर्व नागरिकांना शहरातले आवाहन करते की महानगरपालिकेने गुगल लिंक आणि गुगल फॉर्म एक डेव्हलप केलेला आहे. अत्यंत सोपा वीस प्रश्न त्याच्यामध्ये आहेत आणि त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे किंवा बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्याच्यात फक्त आपल्याला टिक टिक करायचे, जो काही प्रश्न विचारला आहे मराठी भाषेमध्ये आहे, तुम्ही किती वर्षांपासून इथे शहरात वास्तव्य करता, कुठे राहता, शहरात वेगवेगळी आरक्षणं आहेत, सुविधा आहेत, त्या तुम्हाला सफिशियंट पुरेशा वाटतात का, येत्या पाच दहा वीस वर्षांमध्ये शहरामध्ये कुठल्या प्रकारचे आरक्षणं सुविधा डेव्हलप व्हाव्यात अशी तुमची मनीषा आहे, इच्छा आहे, या प्रकारचे प्रश्न आहेत. शेवटी या विकास योजना बनवत असताना तुम्ही काय पद्धतीनं तुमचे जे काय विचार आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये लिहिता येतील. या गुगल फॉर्मची लिंक जी आहे तर ती सोलापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आम्ही दिलेली आहे. क्यू आर कोड पण आहे, त्याच्यावरती आपण स्कॅन केलं की तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होतो.